नमस्कार, किचन रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत उपमा. अगदी सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल. अगदी मी अचूक प्रमाणात सांगितलेलं आहे कसं बनवायचं ते. तर प्रथम आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊयात आणि कढई ठेवल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी रवा घेणार आहोत. तर प्रथम आपण रवा भाजून घेऊयात. तर तो रवा भाजत असताना मी इथे 2 चमचे तूप वापरलेला आहे. तुम्ही एकदा तूप वापरून रवा भाजून पहा, उपमा खूप टेस्टी लागतो. तर मी इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. तर आपण आता 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर आपण हा रवा आता व्यवस्थित भाजून घेऊयात. म्हणजे उपमा करत असताना रवा हा लालसर, जसा की आपण शिरा करतो तसा नाही भाजायचा, म्हणजे पांढराच रवा भाजायचा आहे. तर आपण हा रवा व्यवस्थित आता भाजून घेऊयात. रवा हा आता व्यवस्थित भाजलेला आहे. तर तो आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल थोडासा लाल रवा भाजलेला तरी तुम्ही म्हणजे भाजू शकता. तर आपण आता उपमा करायला घेऊयात. तर आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी जिरे घालून घेऊयात. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण आता त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी थोडी तडतडल्यानंतर आपण आता त्यामध्ये जिरे घालून घेऊयात. मोहरी पाहू शकताय, मोहरी आता तडतडली आहे. आता त्यामध्ये आपण आता जिरे घालून घेऊयात. हे मोहरी जिरे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये एक कांदा आपण बारीक कट करून घालून घेणार आहोत. तो कांदा घातल्यानंतर आपण त्यामध्ये आता मिरचीचे तुकडे घालणार आहोत. ही तिखट मिरची असल्यामुळे मी इथे एकच मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर आणखीन तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन मिरची घालू शकता. मिरची आणि कांदा हे थोडंसं परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आता कढीपत्ता 6 ते 7 कढीपत्त्याचे पाने घालून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे त्याच्यावरचं साल काढून घातलेले आहेत. हे असे करून पहा, हे खूप टेस्टी लागतात असे शेंगदाणे घातल्यानंतर. त्यानंतर हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. हे परतून घेतल्यानंतर आपण आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, कांदा तो चांगला परतला जावा यासाठी. तर मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित सगळं आपण आता परतून घेऊयात. हे व्यवस्थित आता चांगलं परतलेलं आहे. आपण त्यामध्ये आता भाजलेला रवा घालून घेऊयात. रवा घातल्यानंतर तोही आपण त्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. आता रवा घालूयात आणि तो व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि ह्या स्टेजला आपण इथे मीठ घालणार आहोत. तुम्ही लक्षात ठेवा की अगोदरही तुम्ही कांदा तळत असताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ हे जपूनच घाला. आपण ह्या स्टेजला आता मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपण ते रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण लगेचच कोथिंबीर पण घालून घेणार आहोत.
तर आपण आता इथे व्यवस्थित मीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घालूनही रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मी साईडलाच मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, तर त्यासाठी मी 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्या वाटीने. तर मी साईडलाच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. हे अचूक प्रमाण आहे. तर मी इथं पाणी गरम झालेलं आता ह्या रव्यामध्ये घालणार आहे. एकदम पाणी नाही घालायचं, हळूहळू घालत घालत पाणी घालायचं. आता अर्धं पाणी इथं मी घातलेलं आहे, ते व्यवस्थित त्या पाण्यामध्ये रवा हा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर हळूहळू पाणी घालत घालत जायचं. पाहू शकताय एकदम परफेक्ट प्रमाण आहे की 1 वाटी रव्यासाठी तुम्ही 2.5 वाटी पाणी वापरू शकताय गरम करून. तर आता मी इथे जसं लागेल तसं मी पाणी घालणार आहे. तर बरोबर हे 2.5 वाटी पाणी याला लागलेलं आहे. तर रवा हा व्यवस्थित मिक्स करून त्याला आपण आता एक वाफ काढून घेणार आहोत. तर तो व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि याला 3 ते 4 मिनिटे आपण वरती झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे उपमा हा एकदम मऊ होतो. तर आता याला 3-4 मिनिटे वाफ काढून घेतल्यानंतर पाहू शकताय उपमा किती मऊ झालेला आहे आणि खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, असा व्यवस्थित उपमा झालेला आहे. तर आपण आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपण एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता उपमा काढून घेऊयात. तर पाहू शकताय उपमा हा किती छान झालेला आहे. तर तुम्ही आता यावरती शेव टाकून, कोथिंबीर टाकून तो उपमा तुम्ही खाऊ शकता, लिंबासोबत किंवा दह्यासोबत, ज्यांना जे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही त्यावरती टाकून खाऊ शकता. तर आपण हा पाहू शकता हा उपमा खूप छान झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. जरी तुम्हाला उपमा येत नसेल तरी पण ह्या प्रमाणामध्ये तुम्ही उपमा ट्राय करा, तुमचा कधीच चुकणार नाही. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी किचन रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही उपम्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू